सर्वप्रथम इयत्ता पाचवीच्या सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांना सप्रेम नमस्कार. सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सराव संच तीन दशांश दोन आपलं स्कॉलरशिपचं जे गणित आहे त्या गणितामधला सराव संच तीन दशांश दोन आपण बघत आहोत. यामध्ये काय शिकायचं आपल्याला, तर सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय आणि सममूल्य अपूर्णांकावर आधारित आपल्याला या ठिकाणी उदाहरणांचा अभ्यास करायचा आहे मुलांनो. मग सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय, तर जेव्हा दोन अपूर्णांकांचं मूल्य म्हणजेच किंमत, दोन अपूर्णांकाची किंमत जेव्हा समान असते तेव्हा त्या दोन अपूर्णांकाला म्हणायचं सममूल्य अपूर्णांक. दोन छेद पाच आणि चार छेद दहा हे दोन अपूर्णांक आहेत. दिसायला या संख्या वेगवेगळ्या दिसत आहेत, परंतु या दोन्ही संख्या कशा आहेत, समान आहेत, सारख्या आहेत. दोघांचीही मूल्य कसं आहे, दोघांचीही किंमत कशी आहे, सारखी आहे. समजा पाच पैकी दोन गुण मिळाले एका परीक्षेमध्ये आणि एका मुलाला समजा रवीला पाच पैकी दोन मिळाले आणि आणि समजा मानवला दहा पैकी चार मिळाले. मग दहा पैकी चार मिळणं काय आणि पाच पैकी दोन मिळणं काय, दोघांचीही किंमत सारखीच येते. म्हणजेच याला म्हणतात सममूल्य अपूर्णांक. सममूल्य अपूर्णांक हे दोन काय आहेत, सममूल्य अपूर्णांक आहेत. हे कसं झालं, तर छेदाला किती न गुणांना दहा होतात, दोन न गुणांना दहा होतात. त्याच प्रमाणामध्ये अंशाला सुद्धा दोन न गुणा तुम्ही काय होते, चार होते. म्हणजेच बेदोनी चार, पाच दोन्ही दहा. म्हणजे दोन्ही अपूर्णांकाची किंमत या ठिकाणी काय आहे मुलांनो, समान आहे, सारखी आहे. म्हणून यांना म्हणायचं सममूल्य अपूर्णांक. जसं आपण दोन आणि चार या संख्या लिहितो, तर या दोन संख्यामध्ये आपण बरोबरीचे चिन्ह देऊ शकतो का, देऊ शकत नाही. म्हणजे हे दोन संख्या बरोबर आहेत का, नाही, कारण चार ही संख्या दोन पेक्षा कशी आहे, मोठी आहे. म्हणून ह्याच्यामध्ये चिन्ह द्यायचं असेल तर आपल्याला दोन लहान आहे चार असं लिहावं लागतं. दोन आहे, दोन लहान आहे चार पेक्षा, म्हणजे दोन हा चार पेक्षा कसा आहे, लहान आहे, असं चिन्ह वापरावं लागते. परंतु हे दोन आणि पाच हे दोन वेगळ्या संख्या दिसायल्यात आणि चार आणि दहा ह्या सुद्धा दोन सगळ्या संख्या वेगळ्या आहेत, परंतु या दोघांमध्ये काय येते तर बरोबरीचे चिन्ह येते, कारण त्या दोघांची किंमत, दोघांचं मूल्य कसं आहे, सारखं आहे मुलांनो. म्हणून अशा अपूर्णांकांना म्हणतात सममूल्य अपूर्णांक. यावर आधारित आपल्याला व्हिडिओ आपल्या या सराव संच तीन दशांश दोन मध्ये शिकायचे आहेत. तरी सर्व विद्यार्थ्यांनी आपले व्हिडिओ, आपले प्रश्न फक्त नऊ आहेत, तरी सर्वांनी शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघावा. तर यामधील पहिला प्रश्न आहे मुलांनो, तीन छेद पाच चा सममूल्य अपूर्णांक कोणता? तीन छेद पाच हा अपूर्णांक सांगितलाय. तीन छेद पाच चा सममूल्य अपूर्णांक तुम्हाला आताच सांगितलं. सममूल्य अपूर्णांक कसा प्राप्त होतो, तर सममूल्य अपूर्णांक अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने गुणल्याने प्राप्त होतो किंवा एकाच संख्येने भागल्याने प्राप्त होतो. तर तीन आणि पाच या संख्या या ठिकाणी मूळ संख्या आहेत, म्हणून याला निशेष भाग जात नाही, म्हणून भागल्यानं प्राप्त होण्याचा या ठिकाणी प्रश्न येत नाही.
तर तीन आणि पाच ला एकाच संख्येने गुणल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सममूल्य अपूर्णांक प्राप्त होत असतो मुलांनो. मग या एकाच संख्येने गुणायचं म्हणजे कोणत्या संख्येने गुणल्यानंतर याचं रूपांतर या चार पर्यायापैकी कोणत्या पर्यायाला याचं रूपांतर लागू पडते हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. सहा छेद पंधरा म्हणजे तीनचं सहा होण्यासाठी तीन ला किती न गुणावं लागते मुलांनो? दोन न गुणावं लागते. आणि तीन ला दोन न गुणलं म्हणजे पाच ला सुद्धा दोन नच गुणावं लागते. एक गोष्ट लक्षामध्ये ठेवायची, जेवढ्या संख्येनं अंशाला गुणत आहोत तेवढ्याच संख्येनं छेदाला गुणायचं, किंवा जेवढ्या संख्येनं छेदाला गुणत आहोत तेवढ्याच संख्येनं अंशाला सुद्धा गुणायचं असते. मग इथं सहा छेद पंधरा हे हा पहिला पर्याय लागू होणार नाही, कारण सहा केव्हा येते तर तीन ला दोन न गुणल्यानं सहा येते, म्हणजे तीन गुणिले दोन गेले तर सहा येते. आणि पाच ला सुद्धा दोन न गुणावर किती येते मग? तीन दोन्ही सहा आणि पाच दोन्ही दहा. मग सहा छेद दहा जर असला असता तर पहिला पर्याय आपला बरोबर राहिला असता, परंतु इथं सहा छेद पंधरा दिलेला आहे म्हणजे पहिला पर्याय योग्य नाही. म्हणजे दोन्ही संख्येला अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने गुणल्यानंतर सहा छेद पंधरा येत नाही. तर पुढचा पर्याय आहे बारा छेद पंधरा, म्हणजे चार न गुणल्यानं तीन ला चार न गुणल्यानं बारा येते आणि पाच ला चार न गुणावर पंधरा येते का? येत नाही, पाच चौक वीस होतात. दहा छेद पंधरा, तीनच्या पाड्यामध्ये दहा येत नाही म्हणून हा सुद्धा पर्याय योग्य नाही. आणि चौथा पर्याय आहे नऊ छेद पंधरा. आता बघा तीन ला तीन न गुणा आणि पाच ला सुद्धा तीनच गुणा, तीन त्रिक नऊ आणि पाच त्रिक पंधरा. अशा प्रकारे पर्याय क्रमांक चौथा बरोबर आहे. म्हणजे तीन छेद पाच चीच किंमत नऊ छेद पंधरा आहे. दोघांचीही किंमत हे दोन्ही अपूर्णांक कसे आहेत? समान किमतीचे आहेत, सममूल्य आहे. म्हणजे तीन ला तीन न गुणलं आणि पाच ला सुद्धा किती न गुणलं बाळांनो? तर तीन न गुणलेलं आहे. म्हणजेच अशा प्रकारे नऊ छेद पंधरा आणि तीन छेद पाच हे कसे आहेत? सममूल्य अपूर्णांक आहे. पुढचा प्रश्न आहे चौदा छेद एकोणपन्नास आणि दोन छेद रिक्त चौकोन दिला. आता बघा तर या चौकोनाच्या ठिकाणी कोणती संख्या येते म्हणते. आता दोन कसं आलं मुलांनो या ठिकाणी? चौदाचं रूपांतर दोन मध्ये झालेलं आहे. तुम्हाला आत्ताच सांगितलं, लक्षामध्ये ठेवायचं, आठवणीत ठेवायचं, पक्क स्मरणात ठेवायचं की सममूल्य अपूर्णांक कसा प्राप्त होतो? अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने गुणणे किंवा भागणे. आता इथं गुणून आपण नऊ छेद पंधरा प्राप्त केलं, परंतु चौदाला जर गुणलं असतं तर चौदा काय झाला असता? वाढला असता. पण इथे चौदा वाढला का? तर वाढला नाही मुलांनो. तर इथं काय झाला? कमी झाला. कमी झाला म्हणजे संख्या कमी केव्हा होते? त्या संख्येला भागल्यानंतर कमी होते. म्हणजे चौदाला कोणत्या संख्येने भागल्यानंतर उत्तर दोन येते. मग हे काढण्यासाठी दोन न चौदाला भागा, बे साती चौदा, म्हणजे सात न भागले की उत्तर चौदा येते. सात दोन्ही चौदा होते, म्हणजे सात न चौदाला भागलं तर उत्तर दोन आलं.
मग तसंच सात न मग कितीला बघायचं, एकोणपन्नासला सुद्धा बघायचं. आता सांगितलं तुम्हाला, पुन्हा एकदा सांगतो, जो नियम अंशाला लावला तोच नियम छेदाला सुद्धा लावायचा असता ला, लावायचा असतो. अंशाला सात न भागलं, छेदाला सुद्धा सात न भागायचं. जसं इथं अंशाला तीन न गुणलं, छेदाला सुद्धा तीन न गुणायचं, छेदाला तीन न गुणलं, अंशाला सुद्धा तीन न गुणायचं. मग इथं अंशाला सात न भागलेलं आहे, छेदाला सुद्धा सात न भागायचं. मग एकोणपन्नासला सात न भागलं काय ते चौदा छेद एकोणपन्नास, चौदा भागिले सात छेद एकोणपन्नास भागिले सात, सात दोन्ही चौदा आणि साती साती एकोणपन्नास. एकोणपन्नासला सात न भागल्यावर काय येते, सातच उत्तर येते. म्हणजे आपल्या या रिक्त चौकोनामध्ये उत्तर काय येते तर सात येते. म्हणजे इथं काय पाहिजे, सात पाहिजे, दोन छेद सात पाहिजे, दोन छेद सात, सात छेद वीस, सोळा छेद वीस, एकोणपन्नास छेद चौदा, दोन छेद सात. इथं आपल्याला रिक्त चौकोन या ठिकाणी दिला, इथं फक्त सात पाहिजे होता पर्यायामध्ये, किंवा मग इथं या ठिकाणी पर्याय चुकलेले आहेत, इथं सात पर्याय द्यायला पाहिजे होता, कारण आपला दोन वर दिलेलाच आहे, परत खाली दोन छेद सात कसं येईल, तरी सुद्धा जे पुस्तकात दिलं ते आपण गृहीत धरून दोन छेद सात हे उत्तर आपल्या या ठिकाणी योग्य आहे. परंतु इथं सात असायला पाहिजे होता पर्याय, असं मला वाटते किंवा असं आहे समजा, मला वाटण्याचा प्रश्न नाही, असंच आहे. दोन छेद सात हे आपलं उत्तर आहे. तर इथं परत दोन छेद सात लिहिण्याची आवश्यकता नाही, किंवा ह्या रिक्त चौकोन म्हणजेच दोन छेद सात नाही तर फक्त सात असायला पाहिजे होतं, परंतु असं दिलेलं आहे तर असंच गृहीत धरू आपण. त्याचं इथं वाटलं सात म्हणून सात आठ एक पूर्णांक आठ छेद तीन, एक पूर्णांक आठ छेद तीन या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक कोणता? सममूल्य अपूर्णांक कसा काढायचा? एक पूर्णांक आठ छेद तीन चा पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर काय करायचं? अशा प्रकारच्या अपूर्णांकाला म्हणतात पूर्णांक युक्त अपूर्णांक. लक्षामध्ये ठेवा, म्हणजे याच्यामध्ये पूर्णांक आहे आणि अपूर्णांक सुद्धा आहे, मग याला म्हणायचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणायचं बेटा. मग या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर अपूर्णांकामध्ये करण्यासाठी काय करायचं असते, या पूर्णांकाला छेदानं गुणायचं, छेदानं, याला म्हणतात छेद आणि याला म्हणतात अंश. छेदानं गुणायचा आणि अंश काय करायचा त्यामध्ये मिळवायचा आणि खाली छेदाला छेद जसा कायम घ्यायचा. बरोबर आहे. तीन एक तीन अधिक आठ ला अधिक आठ छेद तीन ला छेद तीन बरोबर आहे आठ आणि तीन अकरा छेद तीन. तर अकरा छेद तीन हा सममूल्य अपूर्णांक या ठिकाणी प्राप्त झाला. पण अकरा छेद तीन आपल्या पर्यायामध्ये नाही बाळांनो. मग काय करायचं, अकरा छेद तीन चा पुन्हा सममूल्य अपूर्णांक कोणता येते ते बघायचं. अकरा छेद तीन चा सममूल्य अपूर्णांक कोणता येते म्हणजे अकराला कोणत्या संख्येने गुणल्यानंतर या पटीतली संख्या भेटते. अकराच्या पटीमध्ये चाळीस आहे का नाही, अठ्ठ्याऐंशी आहे, सत्याहत्तर आहे आणि नव्याण्णव आहे. अकरा आठ अठ्ठ्याऐंशी होतात. मग तीन ला सुद्धा आठ नऊ तीन आठ चोवीस आहे का या ठिकाणी नाही. अकरा सात सत्याहत्तर होतात आणि तीन सात एकवीस आहे का या ठिकाणी नाही. आणि इथं अकरा नऊ नव्याण्णव होतात आणि तीन नऊ सत्तावीस होतात, म्हणजे नव्याण्णव आणि सत्तावीस हा सममूल्य अपूर्णांक आहे. कसा आहे, अकराला नऊ न गुणल्याने काय होते, अकरा नऊ नव्याण्णव आणि तीन ला सुद्धा नऊ न गुणल्याने काय होते सत्तावीस, म्हणजेच नव्याण्णव छेद सत्तावीस. म्हणजे अकरा छेद तीनचा सममूल्य अपूर्णांक नव्याण्णव छेद सत्तावीस आणि अकरा छेद तीन हा एक पूर्णांक आठ छेद तीनचा काय आहे, सममूल्य अपूर्णांक आहे किंवा ती त्याची किंमत आहे. कशामधली, अपूर्णांकामधली किंमत आहे. प्रश्न चौथा, दोन छेद तीन अधिक एक छेद तीन अधिक सात छेद तीन या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक कोणता? आता बघा या तीनही अपूर्णांकाचे छेद कसे आहेत बाळांनो, तर समान आहेत. तीनही अपूर्णांकाचे छेद समान आहेत. मग छेद जेव्हा अपूर्णांकाचा समान असतो तेव्हा त्यांची बेरीज करताना काय करायचं असते, फक्त अंशा अंशाची बेरीज करायची असते. तुम्हाला हे सांगितलेलंच आहे पूर्वीच्या व्हिडिओमध्ये. दोन छेद तीन अधिक एक छेद तीन अधिक सात छेद तीन बरोबर आहे. अंशा अंशाची बेरीज करायची, दोन आणि एक तीन, तीन आणि सात दहा, म्हणजे त्याची किंमत झाली दहा. आणि या छेदा छेदा तीन तीन सहा, तीन तीन सहा तीन नऊ असं करायचं नाही, तर या तीनही तीन बद्दल एकच तीन घ्यायचा, म्हणजे या सगळ्यांची किंमत काय झाली, दहा छेद तीन किंमत झाली. मग दहा छेद तीन या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक कोणता आहे बाबा, दहा लाख आणि तीन लाख कोणत्या संख्येने एकाच संख्येने गुणल्यानंतर या चार पर्यायापैकी एक पर्याय या ठिकाणी उत्तर येते हे आपल्याला बघायचं आहे. दहाला दहा न गुणलं तर शंभर येते, तीन ला सुद्धा दहा न गुणा मग तीस यायला पाहिजे. दहाला कोणत्याही संख्येने भागलं तरी तीन येत नाही, गुणलं तरी तीन येत नाही, म्हणून हा पर्याय काही योग्य नाही. दहाला एक न गुणलं दहा येते, मग खाली इथं इथं तीन राहायला पाहिजे होता, इथं नाहीये. मग दहाला पाच न गुणलं तर पन्नास येते, दहा पाचा पन्नास, आणि तीन ला सुद्धा पाच न गुणलं तर पंधरा येते, म्हणजेच दहा छेद तीन बरोबर आहे दहा गुणिले पाच छेद तीन गुणिले पाच बरोबर दहा पाचा पन्नास आणि तीन पाचची पंधरा. अशा प्रकारे पन्नास छेद पंधरा हे पर्याय क्रमांक चार या ठिकाणी उत्तर बरोबर आहे.
दोन छेद दोन या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक कोणता? आता दोन छेद दोन या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक दोन छेद दोन छेद तीन दोन गुणिले दोन सॉरी दोन गुणिले दोन छेद तीन गुणिले तीन या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक कोणता? मग दोन गुणिले दोन आणि तीन गुणिले तीन यांचा गुणाकार आपण या ठिकाणी करायचा. दोन गुणिले दोन बरोबर किती होतात? छेद तीन गुणिले तीन, बेदोनी चार आणि तीन त्रिक नऊ. मग चार आणि नऊ चा सममूल्य अपूर्णांक चार छेद नऊ चा सममूल्य अपूर्णांक या चार पर्यायापैकी कोणता आहे बाळांनो या ठिकाणी हे आपल्याला बघायचं आहे. मग चारच्या पाड्यामध्ये ते चार एक चार आणि इथं नऊ आले, इथं नऊच असायला पाहिजे, इथं नाही. चारी चोक सोळा आणि नऊ चोक छत्तीस हा पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. म्हणजे कसं, चार छेद नऊ बरोबर आहे चार गुणिले चार आणि नऊ गुणिले चार. अंशाला आणि छेदाला चार चार न गुणत काय येते, चार चौक सोळा आणि चार नऊ छत्तीस, नऊ चौक छत्तीस. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. अशा प्रकारे सममूल्य अपूर्णांक आपण कसे प्राप्त करायचे हे आपण हे पाच प्रश्न बघितलेले आहेत. पुढचे प्रश्न लागलीच बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, सहावा प्रश्न आहे पंधरा छेद पंचवीस हा अपूर्णांक कोणत्या पर्यायाचा सममूल्य अपूर्णांक आहे? पंधरा छेद पंचवीस हे या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. तर हे जे चार पर्याय दिलेत या चार पर्यायापैकी कोणत्या पर्यायाचं उत्तर जे आहे ते उत्तर ह्या उत्तराशी सममूल्य आहे, ह्या प्रश्नाशी सममूल्य आहे, असा आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलाय. तर पहिला जो पर्याय आहे नऊ छेद पाच वजा सहा छेद पाच, दोघांचाही छेद समान आहे. नऊ मधून सहा गेले तर किती राहतात? आपण प्रत्येक पर्यायाचा या ठिकाणी विचार करूयात. नऊ छेद पाच वजा सहा छेद पाच बरोबर आहे, नऊ मधून सहा गेले तर तीन, तीन छेद पाच राहतात. आणि तीन ची कोणती पट पंधरा येते? तीन ला कशाने गुणल्यानं पंधरा येते? तर तीन ला समजा पाच न गुणलं तर पंधरा उत्तर येते. मग तीन ला आपण पाच न गुणलं म्हणजेच पाच ला सुद्धा किती न गुणावं लागणार आहे? पाच नच गुणावं लागणार आहे. जो नियम आपण अंशाला लावला लावला तोच नियम छेदाला लावायचा असतो, हे तुम्हाला मी सांगत आहे वरच्यावर. तीना पाचा पंधरा आणि पाचा पाचा पंचवीस, मग तीन छेद पाच म्हणजे पंधरा छेद पंचवीस म्हणजेच नऊ छेद पाच वजा सहा छेद पाच बरोबर आहे तीन छेद पाच आणि तीन छेद पाच म्हणजेच पंधरा छेद पंचवीस. मग हा अपूर्णांक कोणत्या पर्यायाचा सममूल्य अपूर्णांक आहे? तर पर्याय क्रमांक एक चा सममूल्य अपूर्णांक आहे. पुढचे आपल्याला पर्याय करत बसण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही आहे मुलांना. मग आता पुढचा प्रश्न आहे नऊ गुणिले नऊ भागिले नऊ गुणिले नऊ. आता हा प्रश्न बघा कसा सोडवायचा.
नऊ गुणिले नऊ भागिले नऊ गुणिले नऊ छेद पाच गुणिले पाच भागिले पाच गुणिले पाच. आता या ठिकाणी काय करायचं तुम्हाला सांगितलेलं आहे, शिकवलेलं आहे. कंचे भागू बेव म्हणजे गुणाकार आणि भागाकार या आपण पदावलीचा भाग पूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. तर पदावली सोडवताना गुणाकार आणि भागाकार यापैकी जी क्रिया अगोदर आली असेल ती अगोदर करायची आणि जी नंतर आली असेल ती नंतर करायची. म्हणजे नऊ गुणिले नऊ चा गुणाकार या ठिकाणी अगोदर आहे, मग नऊ नऊ किती होतात एक्क्याऐंशी, मग एक्क्याऐंशी भागिले नऊ गुणिले नऊ छेद पाचा पाचा किती होतात या ठिकाणी पंचवीस होतात, मग पंचवीस भागिले पाच गुणिले पाच. आता एक्क्याऐंशी ला नऊ न भाग किती होतात नऊ येतात, म्हणजे नऊ नऊ एक्क्याऐंशी चा भाग जाते, मग नऊ गुणिले नऊ छेद पंचवीस ला पाच न भागल्या किती येते पंचवीस ला पाच न भागलं पाचा पाचा पंचवीस, पाच गुणिले पाच बरोबर आहे नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि छेद पाचा पाचा पंचवीस, हे या ठिकाणी आपलं उत्तर येते. मग एक्क्याऐंशी छेद पंचवीस या अपूर्णांकाशी सममूल्य असलेला अपूर्णांक कोणता आहे याच्यामध्ये एक छेद एक आहे का नाही, नऊ छेद पाच आहे का, एक्क्याऐंशी आणि पंचवीस ला एक्क्याऐंशी आणि पंचवीस ला समजा एक्क्याऐंशी ला नऊ न भागलं, दोन्ही संख्येला एकाच संख्येने भागावं लागते, मग एका संख्येनं दोन्ही संख्येला भाग जातो का तर भाग जात नाही. मग एकशे बासष्ट छेद एकशे पन्नास आहे का, एक्क्याऐंशी छेद पंचवीस हे याचं उत्तर आलं. मग एक्क्याऐंशी ला आणि पंचवीस ला कोणत्या संख्येनं गुणल्याने एकशे बासष्ट होऊ शकते का तर बघा एक्क्याऐंशी ला दोन न गुणून बघा आणि पंचवीस ला सुद्धा दोन न गुणून बघा, दोन एक दोन आणि आठ दोन्ही सोळा छेद पंचवीस दोन्ही पन्नास, म्हणजे एक्क्याऐंशी छेद पंचवीस म्हणजेच एकशे बासष्ट छेद पन्नास हा आपल्याला या ठिकाणी अपूर्णांक प्राप्त होतो. म्हणजे एकशे बासष्ट छेद पन्नास हा एक्क्याऐंशी छेद पन्नासचा एक्क्याऐंशी छेद पंचवीसचा काय आहे सममूल्य अपूर्णांक आहे. आणि एक्क्याऐंशी छेद पंचवीस हे कसं प्राप्त केलं मुलांनो तर याला सामान्य रूप दिल्यानंतर याचं उत्तर एक्क्याऐंशी छेद पंचवीस हे प्राप्त होते. ही पदावली या ठिकाणी सोडवायचं सोडवावी सोडवावी लागते. जर आपण पदावली सोडवताना चुकलं की आपलं उत्तर चुकलं, मग इथं जर समजा आपण असं केलं नऊ नऊ एक्क्याऐंशी भागिले नऊ नऊ एक्क्याऐंशी, मग एक्क्याऐंशी भागिले एक्क्याऐंशी बरोबर आहे एक येते. मग असं जर केलं तर चुकून जाते. आपल्याला पदावलीमध्ये नियम काय सांगितला, गुणाकार आणि भागाकार यापैकी जी क्रिया अगोदर येते त्या क्रमाने ती क्रिया करायची, म्हणजे डावीकडून ती क्रिया करत जायचं. म्हणजे इथं अगोदर गुणाकार आहे तर गुणाकार अगोदर करा, नंतर इथं भागाकार आहे तर भागाकार अगोदर करा, नंतर इथं गुणाकार आहे नंतर गुणाकार करा, अशा प्रकारे आपल्याला करावं लागते. नाही की इथं नऊ नऊ एक्क्याऐंशी गुणाकार केला आणि इकडे सुद्धा नऊ नऊ एक्क्याऐंशी गुणाकार केला आणि दोघांचा भागाकार केला तर उत्तर एक येते, जे की आपलं चुकू शकते.
आता पुढचा प्रश्न आहे, एक चतुर्थांशचा सममूल्य अपूर्णांक डॅश डॅश आहे. एक चतुर्थांश, एक चतुर्थांश कशाला म्हणतात? एक छेद चार ला एक चतुर्थांश म्हणतात बेटा. मग एक छेद चार म्हणजेच याचा सममूल्य अपूर्णांक, एक चतुर्थांश म्हणजे एक छेद चार, एक द्वितीयांश म्हणजे एक छेद दोन, एक तृतीयांश म्हणजे एक छेद तीन, हे एक पंचमांश म्हणजे एक छेद पाच, एक षष्ठांश म्हणजे एक छेद सहा. हा भाग आपण समजून घेतला पाहिजे. एक चतुर्थांश म्हणजे चौ चार भागाचा एक भाग, एक चतुर चतुर्थांश, चतुर्थांश म्हणजे चौथ्या भागाचा एक भाग म्हणजे एक छेद चार. याचा सममूल्य म्हणजे या दोन्ही संख्येच्या पटीमधला असला पाहिजे, एका संख्येने गुणल्यानं प्राप्त होणारी संख्या पाहिजे. एकला जर पाच न गुणलं तर पाच येते आणि चारला पाच न गुणल्यानं पंचवीस येते का? येत नाही. एकला एकसष्ट न गुणलं तर एकसष्ट येते आणि चारला एकसष्ट न गुणलं तर एक गुणिले एकसष्ट करा, छेद चार गुणिले एकसष्ट बरोबर आहे एकसष्ट एक एकसष्ट आणि चार एक चार साइन चौक चोवीस दोनशे चौवेचाळीस म्हणजेच एकसष्ट छेद दोनशे चौवेचाळीस हे आपल्याला या ठिकाणी उत्तर येते. तिसरा पर्याय आहे एकला चार न गुणलं आणि चारला दहा न गुणलं तर हे चार छेद दहा येईल या ठिकाणी. एक एकला चार न गुणलं तर चारला सुद्धा चार नच गुणावं होते, म्हणजे एक छेद एक चौक चार, चार छेद सोळा उत्तर येते. मग एकला इथं चार न गुणलं आणि चारला सुद्धा चारला सुद्धा चार न गुणलं तर चार छेद सोळा यायला पाहिजे. इथं सुद्धा हे उत्तर आलेलं नाही, म्हणजेच आपला पर्याय एक गुणिले एकसष्ट छेद चार गुणिले एकसष्ट म्हणजेच एकसष्ट छेद दोनशे चौवेचाळीस हा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे, राईट आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती आकृती सोळा छेद चौसष्ट या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवते? आता या सोळा छेद चौसष्टचा सममूल्य अपूर्णांक, सोळा छेद चौसष्ट म्हणजे काय याचा आपण या ठिकाणी काय करूयात, संक्षिप्त रूप करूयात, म्हणजे आपल्याला ह्या अपूर्णांकाशी आपल्याला ह्या आकृतीशी त्याचं आपल्याला योग्य प्रमाण जुळवता येते. सोळा छेद चौसष्ट ला एकाच संख्येने भागायचा. सममूल्य अपूर्णांक तयार करणे म्हणजे काय, एकाच संख्येने गुणणे किंवा एकाच संख्येने भागणे. तर या ठिकाणी सर्व मुलांनी लक्ष ठेवायचं, सर्व मुलांनी लक्ष ठेवायचं की सममूल्य अपूर्णांक तयार करताना त्या संख्येला एकतर एकाच संख्येने गुणावं लागते किंवा एकाच संख्येने भागावं लागते. मग ह्या ठिकाणी याचं संक्षिप्त रूप या ठिकाणी छोट्या छोट्या आकृती दिले, गोल दिलेत आणि या गोलामधला काही विशिष्ट भाग रंगवलेला आहे. मग कोणता भाग खालीलपैकी कोणती आकृती सोळाशे चौसष्ट या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवते? मग ह्या भाग दर्शवते, हे भाग दर्शवते, हे भाग दर्शवते का हे भाग दर्शवते, हे सांगितले या ठिकाणी विचारलेलं आहे. मग सोळा आणि चौसष्ट या सगळ्या दोन्ही संख्येला एकाच संख्येने कोणत्या भाग जातो, तर आठ ने भाग जातो मुलांनो. आठ न भागा, आठ दोन्ही सोळा, आठी आठी चौसष्ट. पुन्हा दोन छेद आठ ला सुद्धा आपल्याला दोन ने भाग जातो. याचं संक्षिप्त मधलं संक्षिप्त रूप करायचं म्हणजे आपल्याला त्याचं आकृती जोडता येते. एक छेद चार, बे एक बे, बे चौक आठ, एक छेद चार म्हणजे चार भागापैकी एक भाग रंगवलेला आहे. बघा या ठिकाणी दाखवलाय, चार भागापैकी एक भाग रंगवलेला आहे. इथं चार भागापैकी किती भाग रंगवले? दोन भाग रंगवले. इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ भागापैकी एक भाग रंगवलेला आहे. इथं एक दोन तीन, तीन भागापैकी एक भाग रंगवलेला आहे, रेषा मारलेला आहे, रेखांकित आहे. मग इथं एक छेद चार म्हणजे आकृती क्रमांक चार ही आपल्या या अपूर्णांकाशी सोळाशे चौसष्ट या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवते. सोळाशे चौसष्ट सममूल्य अपूर्णांक या ठिकाणी कोणता प्राप्त झाला आपल्याला? एक छेद चार हा अपूर्णांक प्राप्त झाला. अशा प्रकारे सममूल्य अपूर्णांक हा महत्वपूर्ण भाग आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना शेअर करावा, फॉरवर्ड करावा व आपल्या व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा करावे. धन्यवाद बाळांनो. जय गुरु.